मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की ऑक्टोबर 2024मध्ये सिडकोने नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोड्समध्ये जवळजवळ 26,000 घरांची लॉटरी जाहीर केलेली आहे. माझे पसंतीचे सिडकोचे घर ही योजना जाहीर केलेली आहे आणि या योजनेसंदर्भात वेगवेगळे जे काही विषय आहेत, वेगवेगळे सँपल फ्लॅट आहेत, साईट व्हिजिट आहेत, त्या माध्यमातून आपण माहिती पाहत आहोत. आणि आज आपण जे काही बामणडोंगरी किंवा उलवे एरिया आहे तेथील जे काही प्रकल्प आहेत त्याची संपूर्ण माहिती पाहतो, कारण की याबाबत अनेकांनी कमेंट्स केले होते की आम्हाला येथील सँपल फ्लॅट वगैरे बघायचं आहे. म्हणून आता आपण येथील साईट व्हिजिट जे काही आहे ते आपण आज करणार आहोत मित्रांनो.
त्या म्हणून आज आपण आलो मित्रांनो उलवे येथील बामणडोंगरी स्टेशनच्या बाहेर जो काही सिडकोचा प्रकल्प आहे त्या प्रकल्पाचं नेमका सँपल फ्लॅटचं काम कुठपर्यंत आलेलं आहे, नेमकं तेथील सँपल फ्लॅट कसे आहे हे सगळं आज आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जी खूप चांगली घरे आहेत, आतमध्ये एरिया किंवा कमीत कमी घरामध्ये जास्तीत जास्त चांगली घरे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून एकंदरीत जी काही खाजगी विकासक आहेत, म्हणजे कॅपसाईट आहेत किंवा L&T आहेत, शापूरजी पालनजी आहेत, अशा नामांकित बिल्डरांकडून ही घरे बांधली जात आहेत. म्हणून आता या घरांना कुठेतरी अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होताना दिसतंय. त्याशिवाय मित्रांनो, जी काही घरे आपण पाहतोय ह्या घराव्यतिरिक्त खारकोपर स्टेशनच्या बाहेर प्रकल्प आहे, जुईनगर स्टेशन आहे, वाशी ट्रक टर्मिनल आहे, खारघर स्टेशन आहे, खारघर बस टर्मिनल आहे, मानसरोवर स्टेशन, खांदेश्वर स्टेशन, कळंबोली, तळोजा या सगळ्या नोड्समध्ये अशाच प्रकारची घरे बनवली जात आहेत. आणि जवळजवळ सगळ्या ठिकाणचे सँपल फ्लॅट जवळजवळ सारखेच आहेत, तरीसुद्धा आपण सगळ्या ठिकाणी जाऊन म्हणजे एकंदरीत ज्या ज्या ठिकाणी कामं सुरू आहेत त्या ठिकाणी जाऊन मी सगळ्याच प्रकल्पाची सविस्तर माहिती सांगणार आहे. आता मी तुम्हाला घेऊन जातो आतमध्ये आणि दाखवतो नेमका येथील सँपल फ्लॅट कसा आहे तो. चला तर आता मी आतमध्ये आलो मित्रांनो, तर तुम्हाला येथील सँपल फ्लॅट दाखवणार आहे पहिलं कसा आहे तो आणि नंतर बाकीची माहिती देणार आहे. आणि सातत्यानं आपण जे काही साईट्स आहेत प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण साईट व्हिजिट करून माहिती पाहत आहोत. आणि आज आपण उलवे येथील संपूर्ण प्रकल्पाची माहिती पाहणार आहोत. आता मी
तर मित्रांनो, हाच आहे बामणडोंगरी, अर्थातच उलवे नोडमधील बामणडोंगरी स्टेशनच्या बाहेरील सिडकोचा नितांत सुंदर असा प्रकल्प, ज्याचं काम L&T या नामांकित बिल्डरांकडून केलं जात आहे. अतिशय प्रशस्त प्रशस्त जागा सोडण्यात आलेली आहे. गार्डन्स आहेत, प्ले एरिया आहे, मोकळी हवेशीर जागा ज्याला म्हणतो सोडायला पाहिजे ती जागा या ठिकाणी नक्कीच सोडण्यात आलेली आहे. बिल्डिंगमध्ये प्रॉपर अंतर आहे, घरांमध्ये प्रॉपरली अंतर आहे, व्हेंटिलेशन म्हणा किंवा प्रकाश म्हणा याची सगळ्यात चांगली काळजी घेण्यात आलेली आहे. एकंदरीत स्टेअरकेसमधनं तुम्ही एंट्री केल्यानंतर म्हणजे या ठिकाणी तुम्हाला
बाहेरचा लुक मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. बाहेर तुम्ही पाहू शकता.
तर तुम्ही एकंदरीत बाहेरचा लुक पाहू शकता मित्रांनो. लोकल तुम्हाला दिसते जाताना, जे काही बामणडोंगरी रेल्वे स्टेशन आहे तिथे ती एंट्री करते. खारकोपरवरनं आलेली आहे, म्हणजे उरण नेरूळ किंवा उरण बेलापूर अशा प्रकारे ही ट्रेन चालते. ही लोकल तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहेत. सध्या फेऱ्या कमी आहेत, पण नंतर ह्या फेऱ्या वाढवण्यात येणार आहेत. रस्तेसुद्धा अगदी प्रशस्त आहेत, चारही बाजूने रस्ते आहेत मित्रांनो. प्रकल्पाच्या तुम्हाला येण्या जाण्यासाठी कुठलीच अडचण येणार नाही आहे. कनेक्टिव्हिटी संदर्भात तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही, कारण चांगल्या प्रकारे भौतिक सोयीसुविधा निर्माण केल्या जात आहेत आणि म्हणून एकंदरीत चांगल्या ठिकाणी घरे तुम्हाला या निमित्ताने मिळणार आहेत आणि पुढे सुद्धा भविष्यामध्ये सुद्धा तुम्हाला याची जास्त काही अडचण येणार नाही किंवा लिकेजचे प्रॉब्लेम येणार नाही आहेत.
म्हणून एकंदरीत चांगल्या प्रकारची घरे या ठिकाणी, दर्जेदार घरे या ठिकाणी बनवण्याचं काम करण्यात आलेलं आहे. आपण आतमध्ये गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारचा मोकळा स्पेस मिळणार आहे, पॅसेज मिळणार आहे. दोन एंट्रन्स असणार आहेत, एक फायर एक्झिट असणार आहे, दोन दोन लिफ्ट या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि एका फ्लोअरवरती साधारणतः 8 फ्लॅट उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. म्हणजे एका इमारतीमध्ये 120 फ्लॅट आहेत आणि एका फ्लोअरवरती 8 फ्लॅट या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. फायर सिस्टम आहे, फायर फायटिंग सिस्टम आहे. तुम्हाला सगळी या ठिकाणी सिक्युरिटीच्या बाबतीत किंवा सुरक्षेच्या बाबतीत सगळी काळजी घेण्यात आलेली आहे.
आता या ठिकाणी पहिला आपण मित्रांनो या प्रकल्पाचा तपशील पाहूया. उलवे बामणडोंगरी सेक्टर क्रमांक 6 या ठिकाणी हा प्रकल्प आहे. रेरा नंबर तुम्ही पाहू शकता P 52 00 00 28 209. EWS उत्पन्न गटासाठी आहे मित्रांनो. प्रकार आहे 1 BHK. RERA क्षेत्रफळ त्याचे आहे मित्रांनो. जे काही सांगितलेलं आहे कार्पेट एरिया 322 सांगण्यात आलेला आहे आणि एकूण सदनिका जे आहेत त्या आहेत 1700, म्हणजे 1700 घरी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो 11 डिसेंबर 2024. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. अतिशय महत्त्वाची बाब ही आहे मित्रांनो की या घरांची किमती अद्यापही सिडकोने डिस्क्लोज केलेल्या नाही आहेत, पण मागील लॉटरीमध्ये या घरांची किमती ह्या 34.5 लाखापर्यंत होत्या. पुन्हा त्याच्यामध्ये 6 लाखांनी किमती कमी करण्यात आलेल्या होत्या. त्याच्यामुळे 28.5 ते 29 लाखापर्यंत ही घरे मागील लॉटरीत उपलब्ध केली गेली होती.
तर आता मित्रांनो या प्रकल्पाचा सविस्तर तपशील पाहूया आपण. नेमका महारेरावरती काय माहिती आहे, सॅम्पल फ्लॅटचा जो काही फ्लोअर प्लॅन आहे तो कसा आहे किंवा काय काय महत्त्वाच्या बाबी, काय काय महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत ते आपण पाहणार आहोत. पहिला मित्रांनो हे प्रोजेक्ट जो आहे तो प्लॉट क्रमांक 2 सेक्टर क्रमांक 6 बामणडोंगरी म्हणजे उलवे स्टेशनच्या बाहेर, बामणडोंगरी स्टेशनच्या बाहेर आहे. स्टेटस पाहिलं तर हे सगळं न्यू प्रोजेक्ट आहे. प्रपोज डेट ऑफ कम्प्लिशन, अनेकांचा प्रश्न हाच होता की सर याचं आम्हाला पोझिशन कधी मिळणार आहे, काम कधीपर्यंत होणार आहे. तर महारेराच्या साईटनुसार 30 जून 2025 म्हणजे अजून एक वर्ष तुम्हाला थांबावं लागणार आहे. म्हणजे पूर्ण प्रकल्पाचं जे काही डेट ऑफ कम्प्लिशन आहे त्याच्यामध्ये काही काही इमारतीचं 2024मध्ये पण आहे, डिसेंबर 2024मध्ये पण आहे, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. पण संपूर्ण प्रकल्प हा 2025 म्हणजे 30 जून 2025पर्यंत पूर्ण होणार आहे. म्हणजे साधारणतः एका वर्षभरानंतर हा प्रकल्प पूर्ण होणार आहे. लिटिगेशनचा विचार केला तर याच्यावर कुठलंही लिटिगेशन्स नाही आहे.
दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की या ठिकाणी किती इमारती आहेत, तर एकूण EA1 ते EA43 म्हणजे 1 ते 43 अशा एकूण 43 इमारती या ठिकाणी आहेत. तर त्याचं जे काही पार्किंगचा तुम्ही विचार केला तर नंबर ऑफ प्लिंथ 1 आहे, नंबर ऑफ स्लॅब्स 16 आहेत, 16 मजल्याच्या इमारती आहेत, म्हणजे 15च मजले तुम्हाला वापरायला मिळणार आहेत. ओपन पार्किंग तुम्हाला या ठिकाणी सांगू, ओपन पार्किंग काहीच नाही आहे, पण क्लोज पार्किंग तुम्हाला 30, एका इमारतीमध्ये 30 क्लोज पार्किंग तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही अतिशय चांगली बाब आहे मित्रांनो, कारण पार्किंगचा बऱ्याच ठिकाणी इश्यू असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की याचा कार्पेट एरिया किती किती आहे. कार्पेट एरियावरनं बरेच वादंग होते. तर या ठिकाणी 1 BHK 3 प्रकारचे 1 BHK तुम्हाला इथे उपलब्ध होणार आहेत. मी तीनचेही फ्लोअर प्लॅन दाखवणार आहे. तर इथे 27.24 50 अपार्टमेंट आहेत, 27.49 ते 60 अपार्टमेंट आहेत आणि 27.12 स्क्वेअर मीटरचे 10 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. म्हणजे एकंदरीत या प्रकल्पाचा विचार केला तुम्ही तर या ठिकाणी तुम्हाला जे काही टोटल घरांची संख्या आहे म्हणजे एका इमारतीमध्ये 120 घरे हे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणजे एकंदरीत हे स्ट्रक्चर हे सगळ्याच इमारतींना लागू होणार आहे. मी फक्त EA43 दाखवतो, EA1, EA2, EA3 सगळ्यांचं सेम असणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक इमारतीला तुम्हाला स्लॅब 16 असणार आहेत आणि पार्किंग तुम्हाला मिळणार आहेत, जे काही क्लोज पार्किंग आहेत 30 मिळणार आहेत. आता महारेराच्या साईटनुसार मित्रांनो तुम्ही पाहू शकता EA01 ह्याची डेट ऑफ कंप्लीशन आहे 31 डिसेंबर 2024. म्हणजे ज्या ज्या लोकांना या ठिकाणी घरे लागलेली असतील बामणडोंगरी या ठिकाणी त्यांची ऑलमोस्ट डेट ऑफ कंप्लीशन 31 डिसेंबर 2024 म्हणजे या वर्षाच्या अखेरपर्यंत याचं काम पूर्ण होणार आहे. इथे तीनही प्रकारचे 1 BHKचे इथे जे काही कार्पेट एरिया तो दिलेला आहे तुम्ही पाहू शकता. आता मी EA01 दाखवले, EA43 पण दाखवतो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता EA43चं पण 31/12/2024 म्हणजे सगळ्याच इमारतीचं जे काही डेट ऑफ कंप्लीशन आहे ते आहे 31 डिसेंबर 2024. पण प्रकल्पाची कंप्लीशन डेट आहे मित्रांनो 30 जून 2025. प्रकल्पाची म्हणजे सगळे रस्ते किंवा नाले काम आहे, गटाराचं काम आहे किंवा इतर ज्या काही सोयीसुविधा आहेत दुकानांसहित त्याची डेट ऑफ कंप्लीशन तुम्हाला 2025पर्यंत मिळणार आहे. पण तुम्हाला घरांचं पोझिशन हे साधारणतः 2025च्या जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये हे नक्कीच मिळू शकतं. म्हणजे त्याचं जे काही डेट ऑफ कंप्लीशन डिसेंबर 24 असल्यामुळं जानेवारी फेब्रुवारीपासून त्याचं तुम्हाला जे काही पोझिशन आहे ते द्यायला सुरुवात केली जाऊ शकते. ही फक्त मी महारेराच्या साईटनुसार माहिती सांगत आहे. आता या ठिकाणी अजून एक अतिशय महत्त्वाची बाब मित्रांनो, या प्रकल्पाचं वैशिष्ट्य म्हणजे हाफिज कॉन्ट्रॅक्टर जे आर्किटेक्ट आहेत, प्रसिद्ध आर्किटेक्ट आहेत हाफिज कॉन्ट्रॅक्टर यांच्याद्वारे त्या घरांचे डिझाईन केलं गेलं आहे. अर्थातच कमीत कमी जागेमध्ये चांगल्यात चांगली घरे कशी उपलब्ध होतील याकडे लक्ष देण्यात आलेलं आहे. त्याशिवाय अजून एक दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे, की या ठिकाणी तुम्हाला क्वालिटी ॲश्युरन्स सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे किंवा दिलं गेलं आहे, की तुम्हाला गॅरंटी आहे की तुमचं जे काही कन्स्ट्रक्शन क्वालिटी आतापर्यंत सिडकोवरती टीका होत होती की कन्स्ट्रक्शन क्वालिटी खराब आहे किंवा घरे व्यवस्थित बांधली जात नाही आहेत, स्लॅब्स पडतायत किंवा भिंतीला तडे जात आहेत, असे अनेक प्रश्न उद्भवले होते. त्याला कुठेतरी ब्रेक देण्यासाठी आता ही घरे चांगल्या चांगल्या आर्किटेक्टकडून, इंजिनियर्सकडून टेस्ट केली जात आहेत. आता हे जे काही क्वालिटी ॲश्युरन्स सर्टिफिकेट आहे मित्रांनो, ते सुप्रसिद्ध जे सी आहेत टाटा कन्सल्टन्सी त्यांच्याकडून तयार करण्यात आलेलं आहे. थोडक्यात काय तर या घरांची जे काही क्वालिटी आहे, जे घरांचं जे काही गॅरंटी आहे ते टाटा कन्सल्टन्सी इंजिनिअरिंग लिमिटेड यांच्याद्वारे देण्यात आलेले आहे. आणि त्यांचं काम आपण पाहिलेलं आहे, खूप चांगलं आहे. आतापर्यंत जे काही त्यांचं काम आहे टाटा कन्सल्टन्सीचं, बारीक बारीक गोष्टीवरती लक्ष दिले जातं. कन्स्ट्रक्शन क्वालिटी असेल, ब्रिक्स असतील, सिमेंट असेल, काय मटेरियल वापरलं जातं, कुठल्या दर्जाचं मटेरियल वापरलं जातं, याच्यावरती प्रामुख्यानं ते ऑब्झर्व करतात, त्याच्यावर ते मॉनिटरिंग करत असतात. त्यासाठी त्यांची निवड करण्यात आलेली आहे आणि ही या प्रकल्पाची अतिशय चांगली एक बाब आहे मित्रांनो. म्हणून कुठेतरी ह्या घरांना अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होणार आहे. आता पुढच्या काळात समजणार आहे की नेमका जे काही अश्युरन्स सर्टिफिकेट दिले त्याच्यानुसार किती क्वालिटी असणार आहे किंवा कशी क्वालिटी असणार आहे तिथे राहायला गेल्यानंतर समजणार आहे. आता ॲश्युरन्स सर्टिफिकेटनुसार जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी मटेरियल टेस्टिंग केली जाते. मटेरियल टेस्टिंग पहिला पॉईंट आहे. त्याच्यानंतर सिमेंट आहे, कोर्स ॲग्रिगेट आहे, ब्रिक्स किंवा ब्लॉक्स आहेत, सिमेंटचे ब्लॉक्स किंवा विटा आहे, कॉन्क्रीट आहे, रेडीमिक्स कॉन्क्रीट आहे, स्टील फॉर कॉन्क्रीट आहे. ह्या सगळ्या बाबी या ठिकाणी प्रामुख्यानं तपासल्या जात आहेत. त्याशिवाय मी दुसरी एक अजून महत्त्वाची बाब दाखवतो, टेस्टिंग ऑफ अदर मटेरियल. म्हणजे अदर मटेरियल म्हणजे like sand, floor tiles, fixture and fittings, pipe, sanitary fittings, हे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी प्रॉपरली चेक केल्या जात आहेत. वर्कमॅनशिप तुम्ही पाहू शकता, त्याची गॅरंटी आहे. इलेक्ट्रिकल जे काही मटेरियल आहे किंवा वर्कमॅनशिप आहे त्याचंही त्या ठिकाणी क्वालिटी चांगल्या दर्जाची ठेवण्यात आलेली आहे. म्हणून एकंदरीत हीच या प्रकल्पाची अतिशय महत्त्वाची बाब आहे मित्रांनो, जे मी वारंवार सांगत आहे. आता आपण पाहूया फ्लोअर प्लॅन कशा प्रकारचे या ठिकाणी देण्यात आलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता जो काही कार्पेट एरिया आहे, तीन प्रकारचा कार्पेट एरिया या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. पहिला आहे 322 स्क्वेअर मीटर, म्हणजे 322 स्क्वेअर मीटर जो काही जाहिराती दिला जातो तो आहे. दुसरा आहे मित्रांनो 393 स्क्वेअर फीट, सॉरी 393 स्क्वेअर फीट आणि दुसरा नंतरचा आहे 291 स्क्वेअर फीट. म्हणजे तीनही प्रकारची घरे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. आता मी जो सँपल फ्लॅट दाखवतोय तो मी तुम्हाला 291 स्क्वेअर फीट जो काही फ्लॅट आहे 291 स्क्वेअर फीट तो मी तुम्हाला या ठिकाणी सँपल फ्लॅट दाखवणार आहे. तर पहिले तुम्ही पाहू शकता इथून एंट्रन्स आहे. एंट्री केल्यानंतर तुम्हाला लिव्हिंग रूम लागणार आहे. लिव्हिंग रूमच्या राईट साईडला तुम्हाला बाथरूम आहे आणि टॉयलेट आहे. टॉयलेट बाथरूम या ठिकाणी टॉयलेट वेस्टर्न टाईपचा आहे. इथे बाथरूम आहे. या ठिकाणी किचनचा ओटा एल शेपमध्ये किचन ओटा देण्यात आलेला आहे.
इथे लिव्हिंग रूम नंतर तुम्हाला इथे विंडो देण्यात आलेली आहे. विंडोच्या खाली तुम्हाला स्टोरेज देण्यात आलेली आहे. इथे सुद्धा डक देण्यात आलेला आहे आणि डकच्या नंतर बाजूलाच तुम्हाला दुसरा जो काही मेन बेडरूम आहे तो बेडरूम देण्यात आलेला आहे आणि बेडरूममध्ये सुद्धा डक आहे आणि एक विंडो देण्यात आलेली आहे. हा सँपल फ्लॅट मी तुम्हाला दाखवणार आहे. पण एकंदरीत तुम्ही तीनही प्रकारचे फ्लोअर प्लॅन तुम्ही पाहून घ्या, थोडाफार एरियामध्ये फरक आहे. नेमकं तुम्हाला घर कोणतं लागले हे तुम्हाला तुमच्या देकारपत्रामध्ये नमूद केलेलं असणार आहे. म्हणून बऱ्याच जणांची कंप्लेंट होते मित्रांनो की 322 कार्पेट एरिया जाहिराती दिलेला आहे आणि प्रत्यक्षात 291 कार्पेट एरिया निघत आहे. त्याच्यावर आपण वेगळा व्हिडिओ बनवलेला होता, परंतु तीनही प्रकारचे घरे या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळं अनेकांना वेगवेगळ्या प्रकारची घरे लागलेली असणारच आहेत. म्हणून तुम्ही तुमचं ठरवा की तुम्हाला कोणत्या टाईपचं घर मिळालेलं आहे. म्हणजे जसं मी सांगितलं मित्रांनो की जास्त फरक नाही आहे, थोडाफार फरक या सगळ्या फ्लोअर प्लॅन्समध्ये देण्यात आलेला आहे टाईप ए टाईप बीमध्ये. म्हणून एकंदरीत तुम्हाला जास्त याची काळजी करायचं काम नाही किंवा फ्लोअर प्लॅनमध्ये काही फसवणूक झाली असंही काही आपल्याला सध्या तरी पाहायचं काम नाही, कारण ऑलरेडी आता किमती 6 लाखांनी कमी करण्यात आलेल्या आहेत. चला तर आता मी तुम्हाला जो काही सँपल फ्लॅट दाखवतो मित्रांनो तो अशा प्रकारचा सँपल फ्लॅट असणार आहे. तुम्ही व्यवस्थितरित्या पाहून घ्या. म्हणजे हाच सेम सँपल फ्लॅट मी तुम्हाला आता दाखवणार आहे जो बामणडोंगरी स्टेशनच्या बाहेर आहे.
जसं मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो की एका फ्लोअरती 8 फ्लॅट्स आहेत, म्हणजे 27.24 स्क्वेअर मीटर, 27.49 स्क्वेअर मीटर आणि 27.12 स्क्वेअर मीटर असे वेगवेगळ्या एरियाची घरे या ठिकाणी आहेत जी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता पहिला तुम्ही या ठिकाणी आपण एंट्री केलेली आहे हॉलमध्ये, लिव्हिंग रूम ज्याला म्हणतो. लिव्हिंग रूमचे तुम्ही साधारणतः एक स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचे हे लिव्हिंग रूम असणार आहे. खिडकी वगैरे चांगली हवेशीर आहेत, तर तुम्हाला डक्स देण्यात आलेले आहेत, स्टोरेज देण्यात आलेले आहे. इथे तुम्हाला वेस्टर्न टॉयलेट बाथरूम मिळणार आहे, चांगल्या प्रकारचे कन्स्ट्रक्शन क्वालिटी केलेलं. आणि म्हणून एकंदरीत कन्स्ट्रक्शन क्वालिटीच्या बाबतीत आपण सातत्यानं माहिती पाहिलेली आहे की कशा प्रकारचं क्वालिटी या ठिकाणी आहे. तुम्ही बाथरूम पाहू शकता या ठिकाणी कशा प्रकारचं आहे, मोकळ्या प्रकारचं बाथरूम आहे. म्हणजे सगळे वर्टिफाईड टाईल्स या ठिकाणी वापरण्यात आलेले आहेत. बेसिन तुम्ही पाहू शकता, किचन तुम्ही ओटा तुम्ही पाहू शकता, एल शेपमध्ये किचन देण्यात आलेलं आहे. वरती तुम्हाला स्टोरेज देण्यात आलेलं आहे. किचनमध्ये सुद्धा तुम्हाला स्टोरेज आहे जे तुम्ही प्रॉपरली बनवू शकता. व्हेंटिलेशनसाठी खिडकी विंडो देण्यात आलेली आहे, जी अतिशय चांगली बाब आहे असं आपण म्हणू शकतो, कारण प्रत्येक किचनमध्ये हवा आणि उजेड हे असणं आवश्यक आहे, तरच त्याला आपण प्रॉपर किचन म्हणू शकतो. तर लिव्हिंग रूमच्या दुसऱ्या बाजूला तुम्ही पाहू शकता इथे लिव्हिंग रूमची खिडकी आहे. खिडकीमधनं मी तुम्हाला बाहेर उलवे स्टेशनचा व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे उलवे स्टेशन आहे, अगदी वॉकेबल म्हणा किंवा बिल्डिंगच्या बाहेरच ते रेल्वे स्टेशन आहे. ही खूप चांगली बाब आहे. इथे तुम्हाला थोडी स्पेस देण्यात आलेली आहे, स्टोरेज देण्यात आलेली आहे. तुम्ही इथे काहीतरी कब्बड वगैरे बनवून घेऊ शकता, चांगल्या प्रकारे स्टोरेज तुम्हाला मिळणार आहे. आणि नंतर बाजूला तुम्हाला इथे बेडरूम देण्यात आलेली आहे. बेडरूमची सुद्धा तिथे तुम्हाला स्टोरेज भरपूर देण्यात आलेलं आहे. म्हणजे बेडरूम खिडकीच्या बाजूला, खिडकीच्या वर खाली स्टोरेजसाठी जागा देण्यात आलेली आहे, जी प्लस पॉईंट आहे.
म्हणून तुम्हाला बॅक साईडला इकडे जर पाहिलं, इथे सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी चांगलं स्टोरेज मिळणार आहे. फायर सिस्टम ऑर्डर देण्यात आलेली आहे. म्हणून एकंदरीत अतिशय चांगली घरे आहेत मित्रांनो. ऑइल बॉन्ड डिस्टेम्पर वापरण्यात आलेला आहे कलरसाठी, व्हर्टिफाईल टाईल्स आहेत, वॉलसाठी ऑइल बॉन्ड डिस्टेम्पर आहे, लिव्हिंग एरियासाठी व्हर्टिफाईल टाईल्स आहे आणि जे काही बिल्डिंग्स आहे ते RCC frame structure बनवण्यात आलेलं आहे. म्हणून एकंदरीत अशी कमीत कमी जागेत चांगली घरे ही हाफिज कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडून बनवण्यात आलेली आहेत. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण मॅपच्या सहाय्याने पाहूया की नेमका हा प्रकल्प कुठे आहे. तुम्ही पाहू शकता, हे जे काय दिसतंय हे बामणडोंगरी रेल्वे स्टेशन एरिया आहे. इकडे ह्या ठिकाणी रेल्वे स्टेशन आहे आणि इकडे जे काय दिसतो तो सिडकोचा मास हाऊसिंग प्रोजेक्ट या ठिकाणी दिसत आहे. तर एकंदरीत फक्त एक लोकॅलिटी तुम्हाला समजावी हा याचा मागचा उद्देश आहे. तुम्हाला आता हा प्रकल्प नेमका कुठे आहे, त्याचं आजूबाजूची कनेक्टिव्हिटी काय हेही तुम्हाला दाखवतो. इथे आहे सिडकोचा बामणडोंगरी प्रकल्प आणि इकडे जो काही अटल सेतू आहे, अटल सेतू इकडून येणार आहे. म्हणजे इथे तुम्हाला जे काही अटल सेतूची एंट्री आहे इथे एक मिळणार आहे, एक न्हावाशेवाच्या ठिकाणी दोन एंट्री या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. ते उलव्यासाठी तुम्हाला स्पेशल वेगळी एंट्री देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला इकडून मुंबईत जायचं असेल तर सहजरित्या तुम्ही मुंबईतनं सॉरी अटल सेतूवरनं मुंबईत जाऊ शकता. म्हणून हा तुम्हाला प्रकल्प एकंदरीत जो काही बामणडोंगरी प्रकल्प आहे तो समजलेला असणार आहे. दुसरं एक अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला लोकलची कनेक्टिव्हिटी बामणडोंगरी स्टेशनला मिळणार आहे. त्याशिवाय अनेकांनी हे विचारलं होतं की सर खारकोपरचा जो काही प्रकल्प आहे, खारकोपरचा प्रकल्प आम्हाला सांगा. तर थोडं पुढे आल्यानंतर जो काही खारकोपर रेल्वे स्टेशन आहे त्याच्या बाजूला तुम्हाला जो सिडकोचा दुसरा प्रकल्प तयार होतोय तर तिथे सुद्धा तुम्हाला सिडकोची घरे मिळणार आहेत अपकमिंग लॉटरीमध्ये. तर हा आहे मित्रांनो खारकोपर येथील हे खारकोपर स्टेशन आणि हा आहे सिडकोचा प्रकल्प जो खारकोपर नावाने ओळखला जातो. दोन्ही प्रकल्पाच्या मध्ये तुम्हाला रामशेठ ठाकूर इंटरनॅशनल स्पोर्ट्स क्लब मिळतो. त्याशिवाय रामशेठ ठाकूर स्कूल आहे, CBSE school आहे. तुम्हाला या ठिकाणी सहजरित्या तुम्हाला शाळा उपलब्ध आहे, कॉलेजेस उपलब्ध आहेत. आणि म्हणून एकंदरीत इकडून सुद्धा तुम्हाला जो काही उरण जो नेरूळ किंवा उरण पनवेल हायवे आहे तोही तुम्हाला या ठिकाणी इकडून कनेक्टिव्हिटी सहजरित्या मिळणार आहे. म्हणजे पुढे चालून याची कनेक्टिव्हिटी खूप चांगली सुधारणार आहे, यात मात्र शंकाच नाही.
तर आज आपण मित्रांनो बामणडोंगरी स्टेशनच्या बाहेर, उलवे या नोडमधील बामणडोंगरी स्टेशनच्या बाहेर जो काही सिडकोचा प्रकल्प सुरू आहे, EWS उत्पन्न गटासाठी जो काही आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक किंवा PMAYसाठी जो काही प्रकल्प आहे त्या प्रकल्पाची आपण माहिती घेतलेली आहे आणि सँपल फ्लॅट पाहिलेला आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.